हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. या अगोदर आपण आषाढी नैवेद्याचा ब्लॉग टाकलेला आहे आणि हा त्याचा दुसरा भाग. तर आपण आता इथे म्हसोबा महाराजांच्या देवस्थान आहे इथे, तिथे मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आणि नैवेद्य ठेवण्यासाठी आलेलो आहे. इथेच व्यवस्थित पूजा करून आणि नैवेद्य ठेवून आणि आम्ही सर्वांनी दर्शन घेतले. तुम्ही जेव्हा देवीला जाता तेव्हा अगोदरच हे म्हसोबा महाराजांचं रोडवरच मंदिर आहे, त्याच्यामुळे येता जाता भाविक भक्त गाडी थांबवून आणि दर्शन घेता, इथे मनोभावे पूजा करता. हे म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे इथे, तुम्ही बघू शकताय. आमच्यासोबत तुम्हीही दर्शन घ्या म्हसोबा महाराजांचं. मुलांनीही दर्शन घेतले आणि इथलं दर्शन आमचं झालं आहे. आता आता आम्ही रेणुका देवीच्या दर्शनासाठी चाललो आहे. हा आहे NH 3 national highway. हे बघा, लालपरी चालली, आपली आवडती लालपरी. भरपूर गाड्या येतात जातात, कायमच ह्या रोडवर बरीच गर्दी असते गाड्यांची. तुम्ही डोंगरांची रांग बघू शकता, किती छान वातावरण आहे इकडे आणि आकाशही पांढरं शुभ्र दिसतंय अगदी. धुकांचं वातावरण आहे थोडंसं. आम्ही आज खालच्या साईडने जाणार आहे. तुम्हाला याआधीही मी रेणुका देवीचा ब्लॉग टाकलेला आहे, त्यावेळेला आम्ही वरच्या साईडने गेलेलो आणि तिथनं तुम्हाला रेणुका मातेचं दर्शन घडवलं आहे. पूर्ण सफर तिथली तुम्हाला घडवली आहेच पहिले. आता पुनश्च एकदा तुम्ही आमच्यासोबत रेणुका मातेचं दर्शन घ्या. ही खालची साईड आहे. आम्ही आज पायऱ्यांनी जाणार आहे, त्याच्यामुळे इकडनं खालच्या साईडने चाललो आहे, कारण आम्हाला खालच्या साईडने नैवेद्य ठेवत ठेवत आणि मग वरती रेणुका देवीच्या दर्शनाला जायचं आहे. आपलं नैवेद्य ठेवायचं आणि दर्शन घ्यायचं आज चाललेलं आहे. आता इथून थोडं पुढं गेल्यावर मग आपल्याला खाली पण एक देवीचं आहे. हे बघा, देवीचं मंदिर आहे इथे. तर इथे आपल्याला नैवेद्य ठेवून आणि पूजा आरती करायची आहे. इथे मी शांततेत सर्व पूजा केली, नैवेद्य ठेवले, दर्शन घेतले, अगरबत्ती वगैरे लावून आणि आता आपण इथे पायऱ्यांची सुरुवात पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन आणि आता आपण रेणुका मातेच्या दर्शनासाठी पायऱ्या चढून जाणार आहे. इकडनं पायऱ्या आहे, वरच्या साईडने आलं तर तुम्ही डायरेक्ट गाडी लागते आणि मग पाय पाय थोडंसं आलं की लगेच मातेचं दर्शन मिळतं. इकडनं आता आपण पायऱ्या चढून मग वरती जाणार आहे. वातावरण अगदी सुंदर आहे. ह्या साईडला मी जिकडे बघते तिकडे चंद्रेश्वर महादेवांचं मंदिर आहे, तर तिकडे खूप छान धबधबा छोटासा चालू होता, आम्ही तिकडे बघतोय. तिकडे आपण नक्कीच लवकरच जाऊ. श्री रेणुका देवी संस्थान चांदवड. हे बघा, असं मस्त दगडी पायऱ्या आहे, तुम्ही बघू शकताय. जुनं बांधकाम आहे सर्व अहिल्यादेवींच्या काळातलं.
आम्ही थोडंसं इथं बसलो आणि मग पायऱ्या थोड्या निम्म्या चढून पायऱ्या आल्यावर इथे गणपती बाप्पांचं एक छोटंसं मंदिर आहे, तिथे दर्शन घेतलं. तिथेही आरती वगैरे करून आम्ही नैवेद्य ठेवला. गणपती बाप्पा मोरया. इथे हवा खूप चालू होती, त्याच्यामुळे अगरबत्त्या लावायला जमलं नाही आम्हाला. आता इथे वरती आल्यावर खूपच जास्त हवा होती. दर्शन घेतले आणि मग नंतर तिथे समोरच गणपती बाप्पांच्या समोरच मग आपल्या इकडे खंडोबा महाराजांचं छोटंसं मंदिर आहे, तिथे हळदी कुंकू वाहून आणि नैवेद्य ठेवला. इथे अगरबत्त्या पेटल्या नाही, त्यामुळे मग इथे अगरबत्ती लावता आलेली नाही. आणि मग नंतर आम्ही परत पायऱ्या चढून वरती रेणुका मातेच्या दर्शनासाठी गेलो. छोटे छोटे दोन मंदिर आहे इथे मध्येच पायऱ्यांवर. हे बघा नक्षीकाम किती छान आहे तिथे. जुन्या काळातलं, अहिल्यादेवींच्या काळातलं आहे इथलं हे सर्व बांधकाम, एकदम आकर्षक. तुम्ही माझ्यासोबत बघू शकता. मनोभावे पूजा केली इथेही आम्ही. या आधीच्या ब्लॉगमध्ये आपण खंडोबा महाराजांचं आणि कालिका मातेचं दर्शन घेतलंच आहे. आणि आता आम्ही रेणुका मातेला आलेलो आहे वरती. इथे प्रतीक अगरबत्त्या लावतोय आणि धूप वगैरे आणलेली होती ती लावतोय. आणि आम्ही रांगेणी, खूप गर्दी होती रेणुका मातेला, रांगेणी जाऊन दर्शन घेऊन आलेलो आहे, पण आतमध्ये नैवेद्य ठेवू देत नाही, त्याच्यामुळे इथे बाहेर आल्यावर तुम्ही नैवेद्य ठेवू शकता. इथे नैवेद्य ठेवण्याची सोय केलेली आहे आणि इथे रेणुका मातेचे पावलं ठेवलेले, तिथे दर्शन घेऊन आणि तुम्ही साईडला तिथे नैवेद्य ठेवण्याची जागा आहे. हे बघा रेणुका मातेचं दर्शन घ्या तुम्ही आमच्यासोबत. असं बाहेरूनही दर्शन घेऊ शकता तुम्ही. हे बघा गर्दी किती बघू शकता, पूर्ण इकडनं लांबच लांब रांग लागलेली आहे. आमचं दर्शन झालेलं आहे, आता नैवेद्य ठेवतोय आम्ही. तोपर्यंत प्रतीकदादा ते नामस्मरण करताय. नैवेद्य ठेवायलाही गर्दी होती तिथे. मग सर्व महिलांची गर्दी थोडी आजूबाजूला झाल्यावर मग मी नैवेद्य ठेवलं, तिथे पूजा केली आणि तिथे पावलं ठेवलेले मातेचे, तिथे दर्शन घेतलं. आणि बाहेरून तुम्ही रेणुका मातेचं दर्शन घेऊ शकता इथनं. आणि मध्ये फोटो वगैरे अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी तिकडे आतलं शूट काय घेतलेलं नाही आहे. इथं बाहेर आल्यावर शूट चालू केलं परत. आणि आम्ही प्रसाद वगैरे घेऊन आणि दर्शन घेऊन आणि आता बाहेर निघालो आहे. हा रेणुका मातेचा बाहेरचा परिसर आहे. मी तुम्हाला याआधी एक ब्लॉग टाकलेला आहे, त्यामध्ये रेणुका मातेचं पूर्ण दर्शन घडवलं आहे. तोही ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल नक्की. हे बघा हा बाहेरचा एरिया आहे इकडे. आणि इकडे ह्या साईडला नारळ फोडण्यासाठी जागा आहे. तिथे प्रतीक दादा आणि त्याचे पप्पा जाऊन नारळ फोडून आलेले आणि आम्ही हा प्रसाद घेतला. आता
अशा पद्धतीने आषाढ महिन्यामधील देवदर्शन आणि नैवेद्य ठेवण्याचा ब्लॉग मी इथे बनवला आहे. तो तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. याचा पहिला भागही आपण टाकलेला आहे, तोही नक्की जाऊन बघा. Okay, bye bye.